श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लक्ष्मी कुणाला नको आहे? पैसा, पाणी, धन दौलत कुणाला नको आहे? अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकाला लक्ष्मी धन दौलत हवी असते. कारण आपल्याला माहिती आहे की पैशाशिवाय काहीही शक्य नाही. आपण भलेही बोलता बोलता म्हणतो की नाही, पैसा प्रिय नाही, माणूस प्रिय आहे. आजकालच्या युगामध्ये पैसा किती जरी असेल तरी उपयोगाचा नाही, माणसं तितकी असणं गरजेचं आहे. अहो हो, मान्य आहे, माणसं असणं तर गरजेचं आहेच आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याकडे पैसा असेल तरच आपल्याला समाजामध्ये, त्याचप्रमाणे घरादारात, प्रत्येक ठिकाणी, नातेसंबंधामध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये, प्रत्येक ठिकाणी, कामाच्या ठिकाणी जरी म्हटलं तरी आपल्याला इज्जत, मान सन्मान भेटते. जर आपल्याकडे पैसाच नसेल तर आपल्याला कोणी जुमानतही नाही, आपल्याला कोणी इज्जतसुद्धा देत नाही. त्यासाठी पैसा असणं गरजेचं आहे. जसे की आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या एकदम क्षुल्लक गोष्टी आहेत, म्हणजे साध्या सोप्या अशा गरजा आहेत, परंतु या गरजासुद्धा आपण आपल्या पूर्ण करू शकत नाही, कारण महागाई इतकी वाढत चाललेली आहे आणि त्या महागाईच्या जोरावरती जेवढा पैसा, जेवढी इन्कम येणं गरजेचं आहे तेवढी इन्कम येत नाही. त्याच्यामुळे ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसा हवाच आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की पहा, आपण रात्रंदिवस कष्ट करतो. अगदी आपण एखादा उद्योग व्यवसाय जरी चालवत असू तरी पण कुठेतरी नोकरी करता येईल का, ही आपली तगमग असते. किंवा एखादी नोकरी करतोय तर ही नोकरी तर करतोय बाबा, पण यातून जो काही पैसा येतोय तो मला पुरत नाही, तर मी दुसरा काहीतरी जॉब, दुसरी काही नोकरी करू शकतो का, किंवा दुसरा काही उद्योग व्यवसाय करू शकतो का, ही प्रत्येकाची तगमग असते. अगदी घरातील लहान मुलांपासून ते वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकाची एकच तगमग असते की बाबा रे, मीही काहीतरी घराला हातभार लागावं, जेणेकरून जे 2 रुपये येतील ते घरासाठी कामी येतील, घरातील माझ्या मुलाला, माझ्या सुनेला, माझ्या पतीला हातभार लागेल. हा प्रत्येकाची ही एक मनाची तगमग असते, एक इच्छा असते. परंतु काही काही वेळेस असं होतं, घरातील प्रत्येकजण कष्ट करतोय, परंतु कष्ट करून जी काही रक्कम किंवा जे काही धन, जी काही लक्ष्मी घरामध्ये येते ही मात्र स्थिर रूपाने वास होत नाही. जेवढ्या पटकन लक्ष्मी येते तेवढ्याच पटकन निघून जाते. म्हणजे जरी आलं तरीही आपल्या देणदारा इतके असतात, आपले लोन, आपले भरपूर ठिकाणी व्याज भरणं, भरपूर ठिकाणी हप्ते जाणं, त्याचप्रमाणे घरातील किराणा म्हणा, घरभाडं म्हणा, कपडे लागता, मुलांचं शिक्षण, म्हातारे घरात कोणी म्हातारे आजी आजोबा असतील तर त्यांचं आजारपण, त्यांच्या गोळ्या, औषधं, अपघीच कोणी आजारी वगैरे पडलं तर त्यांचं आजारपण, म्हणजे एक ना हजारो गोष्टींसाठी तो पैसा कधी खर्च होतो हेही समजत नाही. महिन्याच्या शेवटी तर असं होतं की घरात 1 रुपयासुद्धा शिल्लक नसतो. तर जर तुमच्या बाबतीत जर असं घडत असेल तर निश्चित आज लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने पैसा येण्यासाठी आणि आलेला पैसा हा स्थिर रूपाने आपल्या घरात वास करावा यासाठी उपाय सांगणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी एक छोटीशी माहिती.
ती यासाठी की भरपूर कमेंट्स तुमच्या अशा असतात की ताई हे कसं ते कसं, असंच का तसंच का. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन मी ह्याच व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करत असते. तर चला, तर पहिला जो उपाय आहे, पहिला उपाय यासाठी आहे की लक्ष्मी माता स्थिर व्हावी. आपल्या सर्वांना माहिती आहे लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी, त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय जी आहे ते आहे तुळशी. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशी वृंदावन असणं तितकंच गरजेचं आहे. भले तुम्ही गावाकडे राहा, भले तुम्ही शहरामध्ये राहा, भले तुम्ही फ्लॅटमध्ये राहा, तुम्ही कुठेही राहा, पण त्या ठिकाणी तुम्ही एक तुळशी वृंदावन लावून त्या तुळशी वृंदावनाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. ज्या घरामध्ये, ज्या घरातील महिला, कुमारिका, पुरुष सर्वजण या तुळशी मातेची सेवा करतात, या तुळशी मातेला जल अर्पण करतात, महिला भगिनी तुपाचा तेलाचा दिवा लावतात, त्याचप्रमाणे धूपदीप अगरबत्ती ओवाळतात, त्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता भासत नाही. सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय आहे की सर्वांनी आपल्या घराच्या समोर एक तुळशी वृंदावन लावा. ज्यांना घराच्या समोर लावणं शक्य नाही, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहे, तर तुम्ही तुमच्या खिडकीच्या जे काही बाल्कनी वगैरे असते त्यामध्ये जरी लावलं तरीही चालेल, काही हरकत नाही. हा झाला पहिला उपाय. दुसरा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे तुम्हाला सगळ्यांना गोमती चक्र माहिती असेल, ज्यांना माहिती नाही काही हरकत नाही. गोमती चक्र पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये जायचं, त्यांना सांगायचं आम्हाला गोमती चक्र हवं आहे. तर हे जे गोमती चक्र आहे हे तुम्हाला मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी घेऊन यायचं आहे. आपल्याला माहिती आहे मंगळवार आणि शुक्रवार हे दोनही दिवस माता लक्ष्मीला समर्पित असे दिवस आहे. धनाचे माता लक्ष्मीशी संबंधित आपण जे काही उपाय करतो ते मंगळवारी आणि शुक्रवारच्या दिवशी करायचे असतात. म्हणून याच दिवशी तुम्हाला हे गोमती चक्र घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आलं की तुम्ही स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, मग तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतरनं एका ताम्हणामध्ये हे गोमती चक्र ठेवायचं आणि त्यावरती तुम्हाला पाण्याने जलाभिषेक करायचा. पाण्याने जलाभिषेक केल्याच्या नंतरनं हे जे गोमती चक्र आहे हे गोमती चक्र तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ असं कपड्याने काय करायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्याला धूप दीप अगरबत्ती सगळं ओवाळून घ्यायचं. आणि या गोमती चक्राची तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा स्थापना करू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीही चालतं. ते करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, हे जे गोमती चक्र आहे हे मंदिराच्या समोर ठेवायचं. त्यानंतरनं आपल्याला सर्वांना माहिती आहे की महालक्ष्मी स्तोत्रम, महालक्ष्मी स्तोत्रमचं तुम्हाला 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे त्याचं तुम्हाला 3 वेळा पठण करायचं. 3 वेळा महालक्ष्मी स्तोत्र आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम या मंत्राचं तुम्हाला किंवा या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर हे जे गोमती चक्र आहे हे अभिमंत्रित होणार आहे. हे कंटिन्यू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तर जिथे तुम्ही तुमचं धन पैसा पाणी ठेवता त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. पहा, ज्या दिवशी तुम्ही ह्या गोमती चक्राची स्थापना तुमच्या घरात, देवघरात म्हणा किंवा तिजोरीमध्ये करा, त्या दिवसापासून तुमच्या घरामध्ये येणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर रूपाने वास करेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरात येणारी लक्ष्मी कधीही काढता पाया पटकन घेणार नाही. अवलक्ष्मीचा जो वास आहे तो अवलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहणार नाही. त्यानंतरची जे तिसरा उपाय आहे, तिसरा उपाय पहा, चांदीची एखादी वस्तू. आता मी चांदीचे भरपूर व्हिडिओ बनवले आहेत चांदीच्या वस्तूवरती. एका ताईंची का दादांची अशी कमेंट्स होती की ताई, सोनं चांदी इतकं महाग होत चालले, चांदीची वस्तू कशी गाडायची किंवा कशी टाकून द्यायची. तर पहा, मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की ज्यावेळेस तुमचा उपाय कंप्लीट होतो, ज्यावेळेस तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येते, त्यावेळेस तुम्हाला ती पोटली वगैरे जे काही तुम्ही केलेलं आहे उपाय ते सोडायचं, त्यातील ती वस्तू काढून घ्यायची, ती स्वच्छ पाण्याने वगैरे धुवायची आणि पुन्हा ती तुम्ही दुसऱ्या उपायासाठी यूज करू शकता. तर तसंच या उपायासाठी सुद्धा तुम्हाला चांदीची एखादी तार, चांदीचा एखादा शिक्का किंवा चांदीची एखादी वस्तू घ्यायची आहे. ही वस्तू तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या घरामध्ये जेथे किंवा अंगणामध्ये जेथे तुळशी वृंदावन आहे त्या तुळशी वृंदावनामधील थोडीशी माती साईडला करायची, थोडासा खड्डा करायचा. त्या खड्ड्यामध्ये हे जे चांदीचं जी वस्तू घेतली आहे ती वस्तू प्रथम त्यामध्ये ठेवण्यापूर्वी व्यवस्थित गंगा म्हणजे जलाभिषेक घालून घ्यायचा किंवा पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्याच्या नंतर जरा गंगाजल जर असेल तर थोडंसं गंगाजल त्यावरती शिंपडून घ्या, अत्तर शिंपडून घ्या, तेही नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर चंदन असेल तर थोडंसं चंदन या चांदीच्या वस्तूला लावून घ्या. चंदन लावून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ही जी वस्तू आहे ही ह्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ही गाडायची आहे आणि त्यावरती पुन्हा माती लोटायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना एक दिवा घ्यायचा, दिवा घ्या किंवा पंती घ्या, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता, ते घ्यायचं आणि या जिथं तुम्ही ती वस्तू गाडलेली आहे त्यावरतीच तुम्हाला हा तुपाचा किंवा तुपाचा, शुद्ध गाईचं तूप जर भेटलं तर अतिशय उत्तम, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला ही जी वस्तू जिथे गाडलेली आहे त्या वस्तूवरतीच लावून ठेवायचा आहे. त्यानंतर किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा जर दिवा लावला तर अतिशय उत्तम असतं. तिळाच्या तेलाच्या दिव्यामध्ये खूप अशी अट्रॅक्शनची पॉवर असते, निगेटिव्हिटी दूर करण्याची क्षमता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, अवलक्ष्मीचा वास त्यामुळे घरामध्ये होत नाही. तर त्यासाठी तुम्ही जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही यूज करू शकता. पहा, आता किती दिवस दिवा लावायचा, तर कमीत कमी 11 दिवस, जास्तीत जास्त तुम्ही 21 दिवस म्हणा, 51 दिवस किंवा कंटिन्यू जरी लावला तरीही चालेल. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये तुम्हाला असं वाटेल की तुमची ही ही इच्छा म्हणजे घर घेण्याची असो, विवाहाची असो किंवा जमीन घेण्याची असो, गाडी घेण्याची असो, बंगलो घेण्याची असो किंवा एखादा उद्योग व्यवसाय चालू करण्याचा असो किंवा तुम्हाला संतती प्राप्तीसाठी असो, कोणतीही इच्छा असो, ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे किंवा तुमची इच्छित मनोकामना पूर्ण झालेली आहे, त्यावेळेस तुम्ही पुन्हा ही वस्तू तिथून काढू शकता आणि पुन्हा दुसऱ्या उपायासाठी तुम्ही ही वस्तू पुन्हा अशा प्रकारे अभिमंत्रित करून ठेवू शकता. तर निश्चित सांगितलेली तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. त्याचप्रमाणे पहा, ज्या घरामध्ये नेहमी श्रीलक्ष्मी स्तोत्रम किंवा महालक्ष्मी अष्टकमचं महालक्ष्मी अष्टकम किंवा महालक्ष्मी स्तोत्रमचं ज्या ठिकाणी पठण होतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न असते. त्या घरातून माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू कधीच काढता पाया घेत नाहीत. म्हणून कमीत कमी होता होईल तर किमान एक वेळा तरी महालक्ष्मी स्तोत्रम किंवा महालक्ष्मी अष्टकम पठण करण्याचा प्रयत्न करत चला. पठण करणं शक्य नाही तर काम आवरता आवरता तुम्ही फक्त लावून जरी दिलं तरीही चालेल. यामुळं काय होतं तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते, अवलक्ष्मी निघून जाते आणि सलक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर रूपाने वास करते. पहा, सर्वच उपाय करण्याची गरज नाही. या तीनही उपायांमधील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करू शकता. आता बहुतेक जणांच्या घरामध्ये तुळशी वृंदावन, पहिला उपाय सांगितलेला तर सांगते, बहुतेक जणांच्या घरामध्ये तुळशी वृंदावन असेलच असेल. मग ज्यांच्या घरामध्ये तुळशी वृंदावन आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी फक्त काय करायचं, सकाळ संध्याकाळ या तुळशी वृंदावनाला पाणी घालायचं, त्यानंतर दिवा लावायचा आणि अगरबत्ती ओवाळायची, एवढीच फक्त सेवा करा. त्याचप्रमाणे महिलांनी हळदी कुंकू तुळशीला अर्पण करायचं. एवढ्या सेवेने तुमच्या जीवनामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होताना तुम्हाला पाहावयाला मिळेल. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकमचं किमान दिवसातून एकदा पठण करा किंवा श्रवण करा. पहा, सांगितलेल्या उपायांपैकी कोणताही एक उपाय निश्चित करू शकता तर करा. आपल्या घराला पहा पैसा पाणी हवा आहे, आपल्या घरात मिस्टरांची मुलांची प्रगती हवी आहे, घरात येणारा पैसा टिकला पाहिजे, तर यासाठी थोडंसं कष्ट घेणंही गरजेचं आहे, थोडीशी मेहनत, थोडंसं श्रम करणंही गरजेचं आहे. म्हणजे काय होतं सांगू का, याबरोबरच आपल्याला आपण उपाय करतोय, त्याबरोबरच आपण जे काही कर्म करतोय त्या कर्मांना आपल्या उपायांची साथ भेटते, आपल्या भाग्याला आपल्या नशिबाची साथ भेटते, आपल्या कर्माला आपल्या नशिबाची साथ भेटते आणि आपल्या रस्त्यामध्ये जे काही समस्या होते, जे काही प्रॉब्लेम होते ते दूर होण्यास मदत होतात आणि आपला रस्ता सुलभ संपन्न व्हायला मदत होते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल आणि पटलीही असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच इतरांपर्यंतही व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओ पोचवत चला, जेणेकरून त्यांच्या कुटुंबातही बदल होतील आणि तुम्हालाही भरभरून आशीर्वाद भेटतील. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.